गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक म्हणजे एक प्रकार भाजीचं दाखवायले, जुन्या ह्याच्यातला आहे, यसू वड्या म्हणते ह्याला. तर त्याच्यासाठी साहित्य मैत्रिणींनो, कढीपीठ लागणार आहे आपल्याला. एक वाटी कढीपीठ घेतलं आहे, त्याच्यात तिखट, मीठ, हळद टाकली मैत्रिणींनो. आणि दुसरं साहित्य मैत्रिणींनो, आपला घरचा काळा मसाला, चिली पावडर, टर्मरिक पावडर आणि ठेचलेला लसण आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आणि आता हे आपल्याला तिंबून घ्यायचे. तिंबून घेतलंय थोडं, ते हाताला मैत्रिणींनो चिकट लागतंय, तर थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं मैत्रिणींनो, गव्हाच्या पिठाची चिमट घ्यायची, त्याच्याने असा गोळा करून घ्यायचा. आता आपल्याला कढईत मैत्रिणींनो तेल घालायचंय. तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. आता आपल्याला मैत्रिणींनो याच्यात जिरे घालायचे आणि मोहरी घालून घ्यायची. खूप छान होती मैत्रिणींनो भाजी, तुम्ही नक्की करून बघा, प्रयत्न ट्राय करून बघा एकदा. जिरे मोहरी तडतडली की मैत्रिणींनो लसणाची ठेचलेलं लसण घालायचं आहे आपल्याला. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे छानपैकी तेलात. झालाय बघा मैत्रिणींनो, थोडा ब्राऊन करून घ्यायचा, थोडा हलकासा ब्राऊन. आता त्याच्यामध्ये मैत्रिणींनो चिल्ली पावडर, आपलं काळा मसाला, हळद पावडर आणि आपल्याला मीठ घालायचे. ह्याच्यामध्ये मैत्रिणींनो आपल्याला घालायचे पाणी. तुम्हाला जेवढी भाजी करायची का तेवढं पाणी घ्या. मला एवढी बस झाली, थोडं आणखीन घेते किंचित. आता ह्याला एक उकळी आणायची मैत्रिणींनो आपल्याला. तोपर्यंत काय करू आपण, हे लाटून घेऊ. याचे दोन भाग करायचे.
चिटकतंय मैत्रिणी, पीठ लावायचं खालून, गव्हाचं पीठ घ्यायचं थोडं, आणि असं थोडं जास्त पातळ बी लाटायचं नाही, जास्त हे पण लाटायचं नाही. चिटकतंय हे पीठ. पिठाचा हात घेऊन लाटून घ्यायचं. थोडे त्रासच देते आपल्याला जरा चिकट असल्यामुळं, कढीपीठ चिकट असते ना. तर मैत्रिणींनो, हे आपल्याला कापून घ्यायचे. आमच्या इकडे ह्याला येसूर वड्या म्हणतात, येसराच्या वड्या म्हणतात. प्रत्येक भागामध्ये ह्याला वेगवेगळं नाव आहे. पण हमखास ही भाजी मैत्रिणींनो खेडेगावात तर तुम्हाला नेहमी आढळून येईल ही भाजी, कारण 8 दिवसातून दोनदा तरी ही भाजी होती खेड्यात. जे आता गावाकडं राहते त्यांना माहीत असेल बघा. तर ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे असे, जास्त बारीक करायचे नाही तर जास्त हे पण. अशा पद्धतीने मी आता घेते करून. आता हे आपल्याला उकळते आहेत, पाण्यामध्ये सोडून द्यायचे हे. तुमच्याकडं समजा आता भाजीला काही नाही, माझ्याकडं मैत्रीण आज तेच प्रॉब्लेम झाला, माझ्याकडं भाजीला काही नाही, मग म्हटलं चला आपण हे करून बघा. आणि कसं आहे, तोंडाला चव पण येते ह्या भाजीनं, खूप टेस्टी लागते मैत्रिणी ही भाजी. तुम्ही एकदा केली तर मग दोनदा तरी करताल तुम्ही आठवड्यातून. आणखीन हे एक करून घेते आता. थोडं पीठ लावायचं.
हो का मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं करून घ्यायच्या वड्या आणि अशा सोडायच्या आदनामध्ये. ह्याला मैत्रिणींनो आदन वड्या सुद्धा म्हणतात बरं का. चला तर मैत्रिणींनो, हे बघा अशा टाकून घ्यायच्या आणि आपल्याला ह्या मैत्रिणी चांगल्या शिजवून घ्यायच्यात. एक उकळी आणायची ह्याला फुल गॅसवर आणि पुन्हा गॅस कमी करायचा आहे आणि शिजू द्यायचं. हे आपण ह्या वड्या टाकल्यात ना त्या शिजू द्यायच्या चांगल्या. ते उकळी आणायची एक आणि आता गॅस कमी करायचा आहे. थोडी उकळी आणते का चिटकून बसत जास्त, हलवायचं थोडं थोडं असं. गॅस कमी करायचा, 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचा. मैत्रिणींनो, तयार आहेत आपल्या यसरातल्या वड्या, झणझणीत आणि चमचमीत. तर मैत्रिणींनो, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते मैत्रिणींनो ही भाजी. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.